असा नाचणारा मोर पाहिला की आपल्याला गाणं आठवतं, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. खरंच पाऊस सुरू असताना मोर कसा थुई थुई नाचत असतो, आपल्याला असं वाटतं की त्याच्याकडे बघतच राहावं. मोर त्याच्याच नादात त्याच्याच गुंगीत खूप छान असा थुई थुई नाचत असतो. तो कोणाकडेच लक्ष देत नाही आणि तो मोर पाहतच राहावा असे वाटतं. तो नाचताना असंख्य त्याचे मोरपीस हे खाली पडलेले असतात जमिनीवर. खरंच किती छान असतात ते मोरपीस. एवढे छान मोरपीस पाहून कोणाचंही डोळे भरून येतात, कोणाचंही मन भरून येतं. पण त्या मोरपिसाचे फायदे आणि महत्त्व माहिती आहे का आपल्याला? चला जाणून घेऊया मोरपिसाचे महत्त्व आणि फायदे आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रिया Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला हवं. घरात मोरपीस ठेवल्याने घरातील नकारात्मक आणि वाईट ऊर्जा निघून जाते. घरात मोरपीस ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा आणि शांती राहते. घरात मोरपीस ठेवल्याने घरात शांतता, सौख्य आणि समृद्धी राहते. घरात खूप वास्तुदोष असतो किंवा काही बाहेरची बाधा असेल तर घरात नक्कीच मोरपीस ठेवा. ह्याच्या प्रभावाने घरातील जो काही वास्तुदोष असेल, जी काही बाधा असेल ती कमी होते मोरपीस ठेवल्याने. घरात मोरपीस ठेवल्याने घरात शांतता आणि घर पवित्र राहते. घरात उत्तर किंवा पूर्व दिशेला मोरपीस ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतो. घरात मोरपीस ठेवल्याने घरात सुख, शांती, समृद्धी लाभते. त्यासोबत घरात मोरपीस ठेवल्याने मानसिक फायदेही आपल्याला मिळतात. जर आपल्याला खूप स्ट्रेस, टेन्शन, तणाव असेल तर आपल्या बेडरूममध्ये किंवा ऑफिसच्या टेबलमध्ये मोरपीस नक्कीच ठेवा. ह्यामुळे आपला जो काही स्ट्रेस, तणाव आहे तो दूर जातो. त्याचबरोबर मोरपिसाचे आरोग्यदायी फायदे आहेत. काही आयुर्वेदिक औषधामध्ये मोरपिसांचा उपयोग केला जातो. तसेच लहान मुलांना लवकर नजर लागते, ती नजर कमी होण्यासाठी किंवा बाहेरची बाधा कमी होण्यासाठी मोरपिसाचा उपयोग केला जातो. मोरपिसा मोरपीस हे लहान मुलांच्या पाळण्यामध्ये वगैरे बेडरूममध्ये ठेवले जातात. त्यामुळे नजर दोष आणि जी नकारात्मक ऊर्जा, बाहेरची बाधा आहे ती निघून जाते. मोरपिसाचे इतरही फायदे आहेत. मोरपीस हे शोपीस म्हणून सौंदर्यतेसाठी घरामध्ये ठेवले जातात. अशा प्रकारे आपल्या घरात मोरपीस लावा किंवा देवघरामध्ये ठेवा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि हो, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.